नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. पंढरीच्या वारीचे महात्म्य. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. पंढरीचा हाट भक्तीची पेठ, पंढरीचा हाट भक्तीची पेठ, मिळाले चतुष्ट वारकरी. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमातिरी. हरिनाम गर्जना भय नाही चिंता, हरिनाम गर्जना भय नाही चिंता, ऐसे बोले गीता भागवत. खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटी भावे चोखामेळा, दवंडी पिटी भावे चोखामेळा. पंढरीच्या वारीचे महात्म्य सर्व संतांनी गायले आहे. वारीच्या आनंद यात्रेत संतांची मांदियाळी एकत्र आली होती. पंढरीच्या सुखा अंतपार नाही देखा, असे म्हणत टाळ मृदुंगांच्या गजरात साऱ्यांची पावले पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत होते. या अभंगात संत चोखामेळा म्हणतात, हातात भगवी पताका घेऊन टाळी वाजवून भजन करीत पंढरपूरच्या वाटेवर चालत राहावे. पंढरीचा हाट म्हणजे भक्तीची पेठ आहे. चहू दिशेंनी वारकरी तिथे एकत्र येतात. चंद्रभागेच्या वाळवंटात गजर केला की कुठलेही भय वा चिंता शिल्लक राहत नाही. गीतेचा व भागवताचा हाच आशय आहे. जो कोणी नटखट वा अशुद्ध असेल त्याने यावे आणि या पवित्र धारेत शुद्ध व्हावे. मी मनोभावे ही दवंडी पिटीत आहे. संत चोखामेळा हे वारकरी संप्रदायाचे अर्धव्यूह. भागवत धर्माची पताका चोखोबांच्या खांद्यावर शोभून दिसते असे यथार्थपणे म्हटले जाते. ज्यांचे मूळ गाव मंगळवेढा, त्यांच्या पत्नीचे नाव सोयराबाई, बहिणीचे नाव निर्मलाबाई आणि मुलाचे नाव कर्ममेळा. संसारातील यातना, आयुष्यातील संघर्ष यामुळे त्यांचे मन विरक्त झाले. याच काळात त्यांना संत सहवास लाभला. त्यांना संत समागमाची गोडी वाटू लागली. चोखा जाई लोटांगणी घेत पायवणी संताची, अशी त्यांची अवस्था झाली. संतांच्या सहवासाने त्यांच्या अंतरंगात विठ्ठलाचे भक्तिप्रेम अधिकच दृढ झाले.
एक एक वारकरी म्हणजे विठ्ठलाचाच एक अंश आहे अशी त्यांची भावना झाली. त्यांची पंढरीची वारी कधी चुकली नाही. महाद्वारी चोखामेळा विठ्ठल पाहत असे डोळा अशी त्यांची अवस्था होती. संत चोखामेळा यांना विठ्ठल नामाचा झरा सापडला होता. या झऱ्यातील जळाचा प्रवाह अखंडपणे वाहणारा होता. त्यांच्या अंतरंगातील विठ्ठल भक्तीची मात्रा दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत गेली. पंढरपूरचे विटेवरील सावळे परब्रह्म हे त्यांच्या आयुष्याचे निधान झाले, सार सर्वस्व झाले. पंढरीचा बाजार वा हाट वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथे भक्ती आणि ईश्वराची कृपा यांची देवाणघेवाण होते. सारे भक्तजन या बाजाराच्या निमित्ताने एकमेकांना भेटतात. पताकांची दाटी, गजबजलेला भीमातीर, विठ्ठल नामाचा गजर असे भरलेले आणि भारलेले वातावरण असते. या भावपूर्ण वातावरणात चोखोबा पूर्णपणे भक्तिरंगात विरघळून गेले आहेत. कुणीही यावे आणि या भक्तिरंगात अखंड भिजून पावन व्हावे असे ते सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देत आहेत वा दवंडी पिटत आहेत. पंढरपूरचे आणि पंढरपूरच्या वारीचे तत्व आणि सत्व चोखोबांनी उत्कटपणे शब्दरूप केले आहे. पंढरीचा हाट भक्तीची पेट, पंढरीचा हाट भक्तीची पेट, मिळाले चतुष्ट वारकरी, पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमातिरी, होतो जय जयकार भीमातिरी. हरिनाम गर्जना भय नाही चिंता, हरिनाम गर्जना भय नाही चिंता, ऐसे बोले गीता भागवत. खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटे भावे चोखामेळा, दवंडी पिटे भावे चोखामेळा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.